Pachora शहरातील लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्थेतील वारकरी भवन प्रांगणात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विश्वमाऊली ज्ञानोबाराय समाधी संजीवन सोहळा निमित्त व तसेच लक्ष्मी मातेच्या मार्गशीर्ष महिन्यातील उत्सवानिमित्ताने भव्य आणि दिव्य अशा स्वरूपातल्या राज्यस्तरीय महिला वारकरी कीर्तन सप्ताहाचे आयोजन भागवताचार्य योगेशजी महाराज धामणगावकर व अनाथांची माय हबप सुनीताताई पाटील Pachora यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. आज दिनांक चार डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता कीर्तन सप्ताहाच्या सातव्या दिवशी भागवताचार्य ज्ञानेश्वरीताई बागुल यांच्या कीर्तनाचा लाभ भक्तांनी घेतला. तसेच दिनांक पाच डिसेंबर रोजी सकाळी कीर्तनाची सांगता आठव्या दिवशी काल्याच्या कीर्तनाने होणार असून हे काल्याचे कीर्तन भागवताचार्य हबप ऋषप्रियाताई वाघ निंबोरा कन्नड यांच्या वाणीतून असणार आहे. यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. सदर काल्याचे कीर्तनाचा व महाप्रसादाचा लाभ Pachora तालुक्यातील व परिसरातील सर्व भाविक भक्तांनी, पुरुष मंडळी, महिला मंडळी, लाडक्या भगिनींनी घ्यावा असे आवाहन भागवताचार्य योगेशजी महाराज धामणगावकर यांनी केले आहे.
रामकृष्ण हरी. मी योगेश महाराज पाटील धामणगावकर, लक्ष्मी माता वारकरी संस्था Pachora. सर्व नागरिकांना, सर्व भाविक भक्तांना, वारकऱ्यांना आव्हान करतो की गेल्या सात दिवसापासून दिनांक अठ्ठावीस तारखेपासून आपल्या लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये म्हणजे जारगाव चौफुली रामदेव लॉन्सच्या पाठीमागे एक भव्य आणि दिव्य असा महिला कीर्तन महोत्सव सुरू आहे. गेल्या सात दिवसापासून हा महिला कीर्तन महोत्सव सुरू आहे आणि सात दिवसामध्ये महाराष्ट्रातील नामवंत महिला कीर्तनकार या सप्ताहामध्ये येऊन गेले, ज्यांनी अतिशय सुंदर आपल्या शैलीमध्ये त्या ठिकाणी प्रबोधन केलं. विविध विषयांवर, व्यसनमुक्ती असेल, हुंडाबंदी असेल, स्त्री साक्षरता विषय असेल, स्त्रियांना मिळणाऱ्या सन्मानाविषयी असेल, अनेक विषयांवर त्यांनी सुंदर पद्धतीने आपलं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. हा बोलता बोलता सात दिवस पूर्ण झाले. उद्याचा दिवस अतिशय महत्वाचा आहे, तो म्हणजे काल्याच्या कीर्तनाचा. मार्गशीर्ष महिना आहे आणि पहिलाच गुरुवार आहे, त्या निमित्तानं काल्याचं कीर्तन सुद्धा सकाळी आहे. तर मी सर्व नागरिकांना आवाहन करेल, दिनांक पाच रोजी उद्या सकाळी नऊ ते अकरा काल्याचं कीर्तन महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार झी टीव्ही स्टार ऋषप्रियाताई वाघ कन्नड इथल्या ताई आहेत आणि ते उद्या काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमातून भगवान गोपाळ कृष्णांच्या लीलांचं वर्णन आणि त्याचं प्रबोधन करणार आहेत. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की काल्याच्या कीर्तनाचा लाभ घ्यायचा आहे आणि तदनंतर म्हणजे अकरा नंतर त्या ठिकाणी आपल्या Pachora भडगाव तालुक्याचे आमदार आदरणीय किशोर आप्पा पाटील यांच्याकडून त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य अदिव्य अशा महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलंय. तरी आदरणीय आप्पासाहेब व आपल्या लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्था यांच्या माध्यमातून मी आपणा सगळ्यांना आवाहन करतो की कीर्तनाचा तसेच महाप्रसाद भंडाऱ्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा या आग्रहाची विनंती. रामकृष्ण हरी.